मला पाणी फोडलं नसल्यावर. पाण्याचं काय म्हणणे तुमचा?
कोणती पाणी घ्यायची?
11 ते डायरेक्ट 30 300 पर्यंत.
11 8 55 11 77 11 68 11 77 11 77 11 8 108.
88.
हा, 11 8 108 बापा.
108 नाही, 11 88.
11 8 88, 11 9 99, 11 108.
आणि 21चा म्हण बरं.
21 1 21, 21 22, 21 1 48, 1 5.
यो बाबू.
मग?
येतो का पार? 21 दुणे 22 का? यो बाबू.
22 नाही, 21 1 21, 21 गुणे.
शेतकरी योगिताई नमस्कार. नमस्कार तुलसीदास दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती.
4 40 21चा बाबा.
आणि झालं का जेवण?
पाणी पाजलं का? नाही का पाणी पाजलं?
झालं का जेवण?
वाघ कुठं म्हणे का गाई उपाशी मारल्या.
आता जेवणच करायचं आहे. हो का? काय काम चालू आहे मग? आवरली का मग काम सगळी?
3 वाजता गाई पाणी पाजलं. 3 महिन्याची गाभण.
दाजीने हो घेतली घेतली, मी लाईक केलाय, मनापासून धन्यवाद. आवाज बंद आहे. हो, म्यूट करेल होता तो, आता चालू केलाय. कारण कसं आज सुट्टी आहे ना, तर पोरांचा चालू होता आवाज. आणि शनिवार रविवार म्हटलं की हाफ डे असतो, त्याच्यामुळं मग काय. काय मेनू केला मग तुलसीदादा आज वहिनीने जेवणासाठी? गुड आफ्टरनून ताई, झाले का जेवण तुमचे? हो, जेवण झालं बरं का भानुदास दादा. तुमचं झालं का जेवण? आणि काय काम चालू आहे? आणि लाईक करा आलेच आहे तर. पेढे पेढे खाण्यासाठी यावा लागते. हो, नक्कीच नक्कीच.
भानुदास दादा, काय खाल्लं मग जेवणात? जेवण झालं का? जेवण करूनच बोलतोय ताई तुमच्याशी. आज खूप लेट जेवण का? आज टायमिंग आहे मग जेवणाचं? काय मेनू होता मग जेवणाला? बोला पटपट सर्वांनी. फक्त 5 मिनिटं लाईव्ह आहे आपली, तर पटपट कमेंट करा सर्वांनीच, कारण व्हिडिओ पण बनवायचे. आज व्हिडिओच नाही टाकलेले. शेवटचे 5 मिनिटं पटपट कमेंट करा सर्वांनी. जेवणाला आज काय आयटम उघडून खाल्ला? काही कमेंट नाही कळाली बरं का मला भानुदास दादा. चपाती व हरभऱ्याची भाजी. हो का? छान मेनू होता मग. तर हरभऱ्याच्या भाजी बरोबर बाजरीची भाकरी असती तर अजून छान लागली असती तुलसीदास दादा. हरभऱ्याची भाजी आणि बाजरीची भाकरी. हरिनाम सप्ताह बसला आहे आमच्या इथे 3 तारखेला काल आहे आणि 4 व 5 तारखेला बैलगाड्यांची यात्रा आहे. हो का? सप्त्याला पण मग बैलगाड्यांची यात्रा का यात्रा सेपरेट आहे मग? मी रात्रीच प्रयागराज यात्रेवरून आलो आहे. हो का? कसं काय झाली मग यात्रा तुलसीदास दादा? कारण गर्दी तर खूप होती म्हणत्या. आणि मोनालिसा दिसली का नाही मग कुठं?
दररोज संध्याकाळी पंक्तीमध्ये जेवण असते, त्यामुळे घरी स्वयंपाक संध्याकाळी होतच नाही. हो का? चांगलं आहे ना मग भंदास दादा, देवाचा प्रसाद असतो खूप छान. हो का? आणि 2 दिवस लागले का मग तुलसीदास दास दादा यायला आणि जायला? बैलगाडीची यात्रा 4 व 5 तारखेला सेपरेट आहे. हो का? म्हणजे सप्त्याचा शेवटचा दिवस आणि लगेच यात्रा सुरू होती असं. तर आमची इथली पण संपली बरं का, 2-3 दिवस झाले तेव्हाच. भरपूर मोठी यात्रा होती, 15 दिवस होती, तर संपली आता. तर ठीक आहे, दोघांचे पण मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तर दुसऱ्या चॅनलवरती लाईव्ह घेते मी, जर वेळ मिळाला तर नक्कीच त्या पण चॅनलवरती या, कारण ह्या चॅनलवरती काही मेंबर नाही आहे बाकी. म्हणजे दोन्हींचा पण थोडा थोडा वॉच टाईम होऊन जाईल.